महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
10 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना प्रकरणी परभणी शहरात 11 डिसेंबर 2024 रोजी आंदोलनाला हिंसक वळण लागून शहरात दगडफेक, जाळपोळ झाली होती. त्या प्रकरणात पोलिसांनी कारवाई करत शेकडो युवकांना ताब्यात घेतले होते. त्यात काही तरुण पोलीस कोठडीत होते. पोलिसांकडून युवकांना बेदम मारहाण करण्यात आली होती. त्यामध्ये युवकांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु पुढील चौकशीत काय तथ्य बाहेर येईल, पाहूया पुढील बातमीमध्ये. पाहत रहा महाराष्ट्र टुडे, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.